की जय, जय शिवराय. या व्हिडिओच्या आधी आपण अधोमार, शिरोमार, फुर शिरोमार, ब्लॉक हे सगळं शिकलेलं आहोत. तर बघा, आज आपण शिकूया जंगवार. जंगवार म्हणजे काय? ज्यावेळेस आपल्याला पाचपेक्षा अधिक व्यक्तींना घेरलेलं राहतं चारही बाजूनी, अशा वेळेस आपल्याला जंगवार फिरवायचा असतो स्वतःची रक्षा करण्याकरिता. तर बघा, जंगवारसाठी काडी पकडण्याची पद्धत काय आहे? तर बघा, सर्वप्रथम डावा हात असा, उजव्या हाताने हे अंतर घ्यायचं आणि या काडीला बघा पकडायचं तरी नेमकं कसं? तर बघा, डावा हात जो आहे आपला तो असा ठेवायचा आणि असाच तो असा पकडायचा. तर बघा, आपला जो डावा हात आहे, जो लेफ्ट हँड आहे, तो ते तो जो लेफ्ट हँड आहे हा लेफ्ट हँड स्टेअरिंग म्हणून ठेवायचं. स्टेअरिंग म्हणजे काय? तर या हाताची जी पकड आहे ती घट्ट नको, ती साधारण बघा या प्रकारे मोकळी असली पाहिजे. कारण अशी असेल तरच काडी फिरणार, नाहीतर मग ती काडी फिरणार नाही. तर बघा, काडी सरळ करायची आणि जे समोरचं जे टोक आहे ते आपल्या डाव्या बाजूला असं येऊ द्यायचं आणि या पद्धतीने ठेवायचं. बघा, समोर न्यायचं, असं फिरवायचं, पूर्ण गोल राऊंड आणि वन. या साईडने न्यायचं असं टू. हा झाला जंगवार. बघा, जंगवार म्हणतो याला. बऱ्याच भागामध्ये या जंगवारला वेगवेगळे नाव आहे, तर आपण या वाराला जंगवार म्हणून ओळखतो. तर बघा, जंगवार सुद्धा तीन स्टेपला फिरतो, एक फ्रंट, नंतर मिडल आणि त्यानंतर लोअर. तर बघा, हा झालेला आहे अप्पर, मिडल आणि लोअर, असे तीन प्रकारे हा जंगवार फिरतो. सगळ्यात महत्त्वाचं एक सांगतो की जंगवार फिरायच्या वेळेस माझा हा जो डावा हात आहे हा डावा हात पूर्ण फ्री होता, पक्का पकडलेला नव्हता, घट्ट पी पकड नव्हती, हा फ्री होता, म्हणूनच जंगवार हा फिरलेला आहे. धन्यवाद, जय शिवराय. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.